महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा, परीक्षा पास होण्याचं टेन्शन, मानसिक तणाव आणि शेवटी जीवन संपवून घेण्याची वेळ एका शिक्षक बांधवावर आलेली आहे मित्रांनो. होय मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षेचा आणखीन एक बळी ठरलेला आहे. अतिशय दुर्दैवी आणि वाईट आणि दुःखद अशी ही घटना घडलेली आहे मित्रांनो. sindhudurg जिल्ह्यामधील TET परीक्षेत नापास होण्याच्या भीतीने मुख्याध्यापकांनी संपवलं आपलं जीवन. शिक्षण क्षेत्रात उडाली खळबळ. मित्रांनो, ही एक बातमी नाही आहे, कारण या बातमीने आपल्याला माहिती तर होत असेल, पण कोणीतरी आपल्या घराचा आधारस्तंभ गमावलेला आहे, कोणीतरी आपल्या परिवारातील आपला जो आधार आहे तो गमावलेला आहे. कोणाचा वडील, कोणाचा मुलगा, तर कोणाचा पती या TETचा बळी ठरलेला आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी मला आपणास सांगत असताना अतिशय वाईट वाटत आहे की amboli गावठाणवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, ज्यांचं नाव आनंद सुरेश कदम आहे, यांनी गेळे कदमवाडी येथील आपल्या राहत्या घरी शुक्रवारी रात्री गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी बघू शकता त्यांचा फोटो. एक अतिशय शिस्तप्रिय शिक्षक म्हणून त्यांची ओळख होती. मित्रांनो, सावंतवाडी या ठिकाणी amboli गावठाणवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आनंद सुरेश कदम यांचं वय केवळ 36 वर्ष, यांनी गेळे कदमवाडी येथील आपल्या राहत्या घरी काल शुक्रवारी दिनांक 10 तारखेला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. दरम्यान कदम यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत आपण TET परीक्षेत नापास होण्याच्या भीतीने टोकाचे पाऊल उचलत असल्याचे म्हणल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कामावरून घरी परतलेल्या कदम यांच्या भावाने खिडकीतून पाहिले तर त्यांना आनंद कदम यांनी गळफास घेतलेल्या अवस्थेत ते त्यांना दिसले. दरवाजाला आतून कडी लावलेली होती. यानंतर त्यांनी तातडीने amboli पोलीस स्थानकात घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत बघितले असता कदम मृत पावलेले त्यांच्या निदर्शनास आले. आनंद कदम हे amboli गावठणवाडी येथील शाळेत मुख्याध्यापक होते. ते शिस्तप्रिय शिक्षक म्हणून सगळीकडे त्यांची ओळख होती. या दरम्यान अलीकडे शासनाच्या शिक्षण विभागाने कार्यरत शिक्षकांना TETची सक्ती केली आहे. कदम यांनी मागच्या वेळी TETची परीक्षा दिली होती, पण त्यात ते नापास झाले. त्यामुळे ते चिंताग्रस्त होतेच आणि त्या चिंतेतूनच शुक्रवारी रात्रीच्या सुमारास त्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना अतिशय दुःखद आहे. या घटनेला त्यांच्या भावाने खिडकीतून बघितले आणि पोलिसांना माहिती दिली. पोलीस स्थानकाचे सहाय्यक उपनिरीक्षक संतोष गलवले आणि हवालदार लक्ष्मण काळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता amboli येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आला.
काय झालं, त्यांच्या त्या घटनेच्या ठिकाणी एक चिठ्ठी सापडली आणि ज्यामध्ये कदम यांनी लिहिलं होतं की मी TET परीक्षा पास होऊ शकत नाही, असा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि हेच पोलिसांनी त्यांच्या आत्महत्येचं कारण म्हणून नमूद केलेलं आहे. सदर घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस त्यांचे आईवडील पुणे येथे गेलेले होते. त्यांची पत्नी आणि त्यांचा 6 वर्षाचा मुलगा गडहिंग्लज येथे राहत होते. त्यांना या घटनेची माहिती देण्यात आली. कदम यांच्या निधनाने amboli आणि गेळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शिक्षक वर्ग, राजकीय पदाधिकारी, ग्रामस्थ आणि नातेवाईक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा ही कोणासाठी एक शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करणारी संधी आहे, तर अनेक हजारो नव्हे तर लाखो शिक्षक बांधवांना सेवेमध्ये कार्यरत असताना शिक्षक म्हणून नोकरी करून बरेच वर्ष गमावून देखील पुन्हा जर परीक्षा द्यायची आहे तर त्यांना त्या परीक्षेचा ताण आलेला आहे मित्रांनो. आणि मग याचं आपण प्रतिबिंब समाजामध्ये पाहत असतो की बऱ्याच ठिकाणी ह्या समाजामध्ये शिक्षक संघटना शासनाला वेगवेगळ्या प्रकारे रिक्वेस्ट करत आहेत, विनंती करत आहेत किंवा सदर परीक्षा रद्द करा किंवा आम्हाला त्यामधून वगळा. या बाबतीत तुम्हाला काय वाटते? अशा प्रकारचे पाऊल कोणी उचलायला नाही पाहिजे. सदर घटना दुर्दैवी आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि आपण सर्वजण त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. परंतु ह्या घटना अशा व्हायला नाही पाहिजे मित्रांनो. याबद्दल तुम्हाला काय वाटते व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की लिहा. पण शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक भरतीची परीक्षा ही कोणासाठी जीवघेणी ठरू नये एवढीच शेवटी इच्छा.